नमस्कार, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिल्या होत्या ह्या छोट्या छोट्या लावलेल्या झेंडूच्या फांद्यांना आता किती फुलं आलेली आहेत हे पहा. अतिशय सुंदर अशा ह्या झाडांना फुटवा आलेला आहे आणि ह्या फुटव्याला आता कळ्या आणि फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत चार पाच वेळा फुलं काढूनही झालेली आहेत आणि खूप असं छान त्याला फांद्या आलेल्या आहेत. आणि आपण पाहू शकताय पुन्हा एकदा ह्या ज्या फांद्या आहेत ह्यांना मुळं आलेली आहेत पहा. हे जर मी पुन्हा कट करून प्लांट केलं तर ते लगेचच मातीमध्ये रुजण्याची शक्यता आहे आणि त्याच्यापासून अशी असंख्य झाडं तयार केली. पुन्हा एकदा ह्या झाडांच्या फांद्या कट करून मी इथे लावल्या होत्या बघा, त्याही आता फुलं द्यायला सक्षम झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण तीन चार झाडांपासून असंख्य रोपं तयार करू शकतो आणि त्यांची जर योग्य निगा राखली तर आपण खूप छान रीतीने आपण आपल्या घरच्यासाठी, देवासाठी छानपैकी फुलं वर्षभर आपण मिळवू शकतो. तर पहा, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. सुंदर आणि स्वच्छ परिसर आपणाला आपण असा प्रयोग करायला नक्कीच आवडेल. धन्यवाद.